अगदी झटपट भाजी तयार, घावणं बनवले आणि आज मी काय वाचलं? नमस्कार सगळ्यांना, कसे आहात? आज सकाळपासून पावसाचं वातावरण होतं. वाटलं आता पाऊस येणार, तरीसुद्धा मी कपडे वाळत घातले होते. काही पाऊस आला नाही म्हणून मस्त कपडे वाळले. दुपारी बाहेर जायचं होतं, त्यामुळे वेळ नव्हता जास्त. मग अगदी झटपट भाजी तयार केली. कांदा, टोमॅटो, आलं, लसूण सगळं कापून डायरेक्ट बारीक केलं आणि तेच मी परतत आहे. यात हळद, तिखट, गरम मसाला, कसुरी मेथी घातली. तेल सुटतपर्यंत होऊ दिलं. अप्रतिम सुवास आला. तेल छान सुटलं, मग त्यात वटाणे टाकले. वटाणे मऊ झाल्यावर मी आधीच उकडून ठेवलेले बटाटे टाकले. सगळं मिक्स केलं आणि त्यात गरम पाणी घातलं. काही वेळात मस्त अशी भाजी तयार झाली. अफलातून टेस्ट होती. झटपट केली पण स्वाद जबरदस्त. काल रात्री एक सीन झाला. मी संध्याकाळी तांदूळ धुतले. जेवणाचं ठरलं होतं. तेवढ्यात फोन आला, मी जेवणार नाही. म्हटलं आता या तांदूळाचं काय करायचं? ते तांदूळ रात्रभर तसेच ठेवले आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे आज रात्री मी मस्त त्याचे घावणं बनवले. यामध्ये थोडा रवा घातला, मिरची, कोथिंबीर, टोमॅटो, लसूण थोडा जास्त घालायचा, याने टेस्ट छान येते. टोमॅटोऐवजी दही घातलं तरी अतिउत्तम. सर्व यामध्ये बारीक करून घातलं. चवीनुसार मीठ घालून छान मिक्स केलं आणि बॅटर पाण्यासारखं पातळ केलं. यामुळे घावण छान सॉफ्ट आणि थोडे क्रिस्पी होतात. मस्त तवा आणि घावण तयार. आता चटणी सांगते. मिरची, कोथिंबीर, टोमॅटो, लसूण गॅसवर भाजून घेतले. त्याला बारीक केलं आणि त्यालाच तडका दिला. मीठ घातलं आणि चटणी घावनाबरोबर खायला तयार. आज मी वाचलं शिवाजी महाराजांचं नाव शिवाजी कसं ठेवण्यात आलं. जिजाबाई या अत्यंत धर्मपरायण, कणखर आणि दूरदृष्टी असलेल्या स्त्री होत्या. त्यांना शिवाई देवीवर प्रचंड श्रद्धा होती. शिवनेरी किल्ल्यावर शिवाई देवीचं प्राचीन मंदिर होतं आणि जिजाबाईंनी त्या देवीला नवस केला होता, माझ्या पोटी असा पुत्र होऊ दे जो धर्म, न्याय आणि स्वराज्यासाठी जन्म घेईल. त्या नवसाला पूर्ण होऊन जेव्हा मुलगा झाला तेव्हा त्यांनी शिवाई देवीच्या नावावरून त्यांचं नाव ठेवलं शिवाजी. हे फक्त नाव नव्हतं, हे श्रद्धेचं, संकल्पाचं आणि भविष्य घडविण्याच्या इच्छाशक्तीचं प्रतीक होतं. इतकं बोलून मी माझा दिवस संपविते. बोला जय शिवराय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.